दिवाळी म्हटलं की डोळ्यांसमोर पहिलं चित्र उभं राहतं ते फटाक्यांचं आणि याच फटाक्यांचा आवाज पुन्हा एकदा चर्चेत आलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यंदा पंचवीस प्रकारच्या फटाक्यांची चाचणी केली आणि सर्वच फटाके आवाजाच्या मर्यादेत असल्याचं निष्कर्षात आलं. मात्र आवाज फाउंडेशनचं म्हणणं आहे की ही चाचणी वास्तवातील परिस्थिती दाखवत नाही, कारण सणाच्या दिवशी एक दोन नव्हे तर शेकडो फटाके एकाच वेळी उडवले जातात. त्यामुळे आवाजाची डेसिमल पातळी नियमांपेक्षा कितीतरी पटीने वाढते. याशिवाय अनेक फटाक्यांच्या पॅकिंगवर आवाज किती आहे याची स्पष्ट माहितीच नसते आणि त्यामुळे नागरिकांमध्येही संभ्रम निर्माण होतो. म्हणूनच तज्ज्ञांचं आवाहन आहे, सणाचा उत्साह राखा, पण आवाजाची मर्यादा ओलांडू नका. फटाक्यांचा कडकडाट काही क्षणांचा आनंद देतो, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ टिकतात. विशेषतः लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि प्राण्यांसाठी हा आवाज अतिशय त्रासदायक ठरतो. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.